सांगा.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघत आहे ही काकडी आहे माझी. तर मी
गाडा गो
गाडा चालू नाही चालू आहे
गोमूत्र. बोला तुम्ही, बोला, चाललंय.
कट करते का नाही, मी पहिला हे करून केला.
बर.
तर मी माझ्या काकडीवर गाडा गोमूत्र वापरत आहे. तर तुम्ही परवा पण बघितलेला याल किती पिवळा आहे, पहिलेच यालात आणि आत्ताच यालात, दोन्ही पण फोटो आहेत आमच्याकडे. परवाचं पण फोटो आणि आताचं पण फोटो बघा. हे अशा पद्धतीने हे तुम्ही बघू शकता, हे कसं आहे फटवा वगैरे. आता मी स्वतः फवारणी करत आहे आता इथे. तर बघा तुम्ही आता हे बघणार आहे, आता थोड्या वेळात बाळकं पण तोडणार आहे आम्ही. आणि अशा पद्धतीने जर तुमच्या शेताला कुठल्याही पिकाला काय वापरणार we waste composer असं गाडा गोमूत्र त्या आम्ही वापरल्या, अशा पद्धतीने जर वापरला तर निश्चितच तुम्ही कमी खर्चात आणि जास्त उत्पादन आणि जास्त औषधं किड वगैरे फुलकळी म्हणा, बाकीचे तुमचे कुठलेही असू दे कीटकनाशक, हे सगळं तुम्ही भारीतलं औषध वापरण्यापेक्षा हे कमी पैशात कमी खर्चात उपयुक्त आहे.
बर. गाडा गोमूत्र.
तुम्ही वापरून बघा. मी तर वापरले, मला तर रिझल्ट चांगला कळाला आहे. तुम्ही सुद्धा वापरून बघा, शंभर टक्के तुम्हाला फरक जाणवणार. एक दोन
म- मला एक सांगा सचिनराव, गाडा गोमूत्र वापरल्यामुळे ह्या यालावर तुम्हाला काय म्हणजे काय काय जाणवलं प्रकर्षानं?
हे काय झालं, परवा एक पाच सहा दिवस एक सलग पाऊस पडला, एक आठ दिवस पाऊस पडल्यामुळं काय झालं, सगळं आमचं इथनं आता येणारच नाही वाटलं आम्हाला, म्हणून आम्ही इकडं लक्षच काढलं याच्यावर.
हां. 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 हम्म हम्म.
लक्ष काढल्यानंतर एक पाऊस बंद झाला.
हम्म.
पाऊस बंद झाल्यानंतर आम्ही परत शेताकडे आलो चक्कर टाकायसाठी, काय आले नाही आले बघायसाठी.
हम्म.
तर येऊन बघितलं तर सगळं येल असं पिवळं झालं, सगळं येल पिवळं झालं.
हम्म.
मग सर आले, सरांनी सापडलं, सर म्हणले बघा असं असं झालं आणि काय काढूया का आणि काय उपयोग होईल याचा.
हम्म.
तर सर म्हणले आपलं डी वेस्ट डिकम्पोजर जे औषध आहे आणि गो गाडा गोमत गोमूत्र ते औषध तुम्ही वापरून बघा.
हम्म. गाडा गोमूत्र. हम्म. हम्म.
आता कसं पण फळ तुमचा गेलेला आहे ते वापरून बघा.
हम्म.
ते वापरून झाल्यानंतर तुम्हाला काय त्यात फरक वाटतोय बघा, मग ठेवू वाटलं तर ठेवा, नाही तर काढून टाका.
हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीनं तिने सांगितल्याप्रमाणे आम्ही औषध केलं, आळवणी केलं, ही तिसरी फवारणी आहे.
हम्म.
तर आता तुम्ही बघायला की ह्याचा फुटवा बघा, शेंड बघा, आणि की आता हे सगळं पाक पिवळा झालता फळ.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
आता मग ही शेंड विंड बघा, सगळे फुलकळी वगैरे आणि सगळं पिवळं, मग आणि हिरवगार व्हायला लागलं.
हम्म. आणि
तर अशा पद्धतीने जरी तुम्ही वापरला तर तुम्हाला मी गेलेला फळ आता हे वर झाला आहे, तुम्ही जरी वापरला तर तुमच्या बी शेतात फायदेशीर आहे.
हम्म हम्म.
तुम्ही एकदा वापरून बघा, तुम्हाला निश्चित वाटलं कसं फरक पडतोय काय नाही, सर कुठल्या पद्धतीने कसं मारायचं ते सगळं तुम्हाला माहिती देतात.
हम्म. हम्म.
त्या पद्धतीने जर तुम्ही वापरला, तशी फवारणी केला तर निश्चितच तुम्हाला याचा फायदा होणार आणि रिझल्ट पण मिळणार.
बर. चल.
तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपले शेतकरी बांधव जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील श्री संदीप बाळासाहेब पवार जयसिंगपूर यांच्या ह्या पंधरा गुंठ्याच्या देशी काकडीवर गाढा गोमूत्राची फवारणी आपण केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता हे वेल किती छान रीतीने आता हिरवे झालेले आहेत, फळ फूल आणि काकड्या लागलेल्या आहेत त्यांना आणि आज त्यांचा पहिला तोडा होईल.
काकड्यावर.
तर मित्रांनो, माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुम्ही हे आपल्या शेती पिकांवर गाढा गोमूत्र आणि वेस्ट डिकंपोजर व स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्र साहेब यांची इतर औषधे वापरावीत. मित्रांनो, ही औषधे अतिशय माफक दरात आहेत. गाढा गोमूत्राची किंमत तीनशे रुपये आहे आणि याचे परिणाम आता तुमच्या डोळ्यासमोर आहेतच मित्रांनो. आपण ह्यापूर्वी सुद्धा ह्या काकडी बागेचा एक व्हिडिओ केलेला, तर बऱ्यापैकी हिरवापणा प्राप्त झालेला आहे. सगळे वाल, घेवडा, त्यानंतर भेंडी ह्या गोष्टी फळफुल धारणेला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, रासायनिक खते औषधे अलीकडे भेसळयुक्त आलेली आहेत, काही बनावट आहेत आणि त्यांचा परिणाम मिळेल नाही मिळेल याची शाश्वती नाही. त्यात शरीराला अपायकारक, आपल्या पिकाला, पर्यावरणाला ही अपायकारक आहेत रासायनिक, त्याचसोबत ती महागडीसुद्धा आहेत. एका हजार रुपयाच्या बाटलीमध्ये मित्रांनो रासायनिक कीटनाशकाच्या तुम्हाला तीन बाटल्या गाढा गोमूत्र येतं, पीक संरक्षण, फळफुलधारणा होते. तर बघा हे किती छान वेल झालेले आहेत. कुठेही करपा, थ्रिप्स, माइट्स, नागाळीचा एक तरी लवशेष मित्रांनो एका पानावर नागाळी आहे का बघा. फळफुलधारणा झालेली आहे आणि ही सगळ्या फुलांवर जो हा गाढा गोमूत्राचा फवारा बसत आहे तर ह्यांचं रूपांतर काकडीमध्ये होणार आहे मित्रांनो. आणि आता आज आम्ही ह्या काकडीला पाट पाण्यानं, दंडानं पाणी देणार आहोत, त्यामुळे ही काकडी गरगरणार आहे. होय, तर अशा प्रकारे ही गाढा गोमूत्राची फवारणी सविस्तर चालू आहे. पहा काकडीची साईज पहा मित्रांनो, देशी काकडी आहे, कुठेही हिला रोग नाही आहे. तर अतिशय प्रगतशील शेतकरी श्री संदीप बाळासाहेब पवार यांची हळद, ऊस आणि अन्य भाजीपाला पिकांमध्ये खासियत आहे.
मित्रांनो, ह्या पानांवर शायनिंग बघा, कुठंही थ्रिप्स माइट्स पानाच्या खाली काहीही आपणास दिसून येत नाही. किती तजेला आहे. हे लेडीबग बघा मित्रांनो,
हा, औषध चालू आहे बघा चंद्रप्पा.
<laughs> लेडीबग माझ्या हातावर आलेली आहे. तर अशा प्रकारे गोमूत्राची फवारणी सुरू आहे. तर हा ही वेल पाहून घ्या मित्रांनो, हा पूर्णपणे वाळत आलाय, पण तरी आता ह्याला प्रचंड फळफुलधारणा आहे, फुटवा आहे.
फुटवा
वेल बघा, वेल किती चालू आहे, शेंडे अतिशय जोरदार चालू आहे.
शेंड बघा.
आणि संदीपराव, मला वाटतंय नंतर नंतर इथं चालायचं सुद्धा अवघड होणार आहे.
होय होय होय. आणि आठ दिवसांनी बघा, आठ दिवसांनी तुम्हाला ही जमीन काय दिसणार नाही.
होय, आणि आज दंडानं पाणी जर पाजलं आपण तर हे गरगरीत होणार आहे रान.
हा होय.
पावसाने एक चार दिवस शेतकरी मित्रांनो इथं आम्हाला उघडीप दिलेली आहे.
चार का आठ दिवस
आठ दिवस होत आले. थोडा थोडा नकळत शॉवर सारखा पाऊस तुरळक पडतो, तेवढ्यामुळे जराशी काकडी आमची पाण्याला आलेली आहे.
एवढ्यानं काय पाण्याला आले, त्यामुळं दंडानं आम्ही आज पाणी
खुरपणी केलेली आहे, सर्व आजूबाजूचं तण काढलेलं आहे,
भांगलन झालं.
भांगलन झालेली आहे. काही शेतकरी मित्र म्हणतात की हे इनान्सर तीनशे रुपयेचं आहे, थोडंसं महाग आहे. तर ते असण्यामागंही मित्रांनो थोडंसं शास्त्रीय कारण आहे. आपल्या देशी गोवंश हिमालयीन गायींचं दहा हजार लिटर गोमूत्र थंड प्रक्रियेनं आटवून त्याला दहा लिटर करण्यात आलेलं आहे. त्यातल्या अर्ध्या लिटरची आपण फवारणी इथं करत आहोत. त्यामुळे ह्या जटिल प्रक्रियेमुळं हे इनान्सरची किंमत थोडीशी तीनशे रुपये आपणास जास्त, पण माझ्या मते ती रास्त आहे. किंबहुना याची किंमत जास्त जरी असली तरी ती संयुक्तिक आपण घेऊया ना ती ती एक घेऊया, पाण्याची घागर घेऊया ना, का अजून आहे त्यात शिल्लक?
हा नाही झालं
हा
वरतलं घेऊन का
होते.
जरा अवघड शब्द का नाही.
तर ह्या गाढा गोमूत्रमध्ये आपण शेतकरी मित्रांनो मल्टीव्हिटॅमिनच्या पंपाला दोनशे लिटरला आपण तीस गोळ्या वापरलेल्या आहेत. मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्यांमुळे त्यातले जे काही सूक्ष्म, एका पंपाला दहा गोळ्या वापरलेल्या आहेत, त्यातील त्या मल्टीव्हिटॅमिनमधील जे काही विटामिन, प्रथिन, सत्व, अन्नद्रव्य आहेत ती इनान्सरमध्ये मिसळून त्याचाही आपल्या काकडीवर कैक पटीनं प्रभाव होतो.
एका पंपाला दहा गोळ्या. हम्म.
तर अशा प्रकारे आपलं पुन्हा एकदा हा तिसरा पंप भरून झालेला आहे.
बरोबर भाजरी आता.
हम्म वीस लिटर आधार द्यायला पाहिजे. बसा.
थांबा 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 थांबा, मी सांगतो.
हम्म
हे पंप भारी आहे, हे भाऊजींचं
अतिशय छान आहे हा पंप.
ते परवा
जरा जरा एक सेकंद, एक सेकंद जरा हे झाले. हा थांबा थांबा. हम्म चला. तर अशा प्रकारे ही फवारणी सुरू आहे. तुम्ही तुमच्या हळद, अद्रक, तूर, कपास, त्यानंतर मका, कोणत्याही पिकाच्या वरणा, वाल, घेवडा, फळ फुल धारणेसाठी आणि प्रचंड काळोखीसाठी आपण इनान्सरची फवारणी करू शकतो. संदीप भैया, ह्याच्यावर तुम्हाला काळोखी आलेली दिसते जरा?
सगळं गेलेले ते.
होय, पावसानं अतिशय प्रमाणात, अतिशय जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे थोडासा पिवळापणा आलेला, पण आता त्यातून बाहेर पडून बेलांनी वेग धारण केलेला आहे आणि आज आमची पहिली तोडणी होणार आहे. देवाला आम्ही आज दोन, म्हसोबाला दोन काकडीचा प्रसाद दिलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुम्हीही इनान्सरचा वापर करा. आपणास इनान्सर कसं वापरायचं, त्यामध्ये आणखीन काय गोष्टी मिसळायच्या, त्याचा क्रांतिकारक वापर कसा करायचा याबाबत सविस्तर मार्गदर्शन, माहिती, सर्व लेखी संदेश, तोंडी संदेश, ऑडिओ क्लिप्स सर्व आपणास वेस्ट डिकंपोजर महाराष्ट्र राज्य उपभोक्ता शेतकरी समूह कोल्हापूर यांच्यामार्फत पुरवण्यात येतील.
तर आपणही स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्र साहेब यांच्या पिकांचा यांच्या औषधींचा वापर करावा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.